भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर असणार आहे. तर आपण पाहूया की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की रायफल 81 या चौधरवाडी मैदानात कोणत्या गटात पळणार आहे. तर रायफल आपल्याला या मैदानात गट क्रमांक 3 आणि तास क्रमांक 8मध्ये पळताना दिसेल. त्याच्यानंतर कॉकटेल उर्फ सुंदर कॉकटेल मित्रांनो आपल्याला आज या मैदानात गट क्रमांक 4 आणि तास क्रमांक 6मध्ये पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर शिरसवडीकरांचे रायफल रायफल आपल्याला या मैदानात गट क्रमांक 4 आणि तास क्रमांक 8मध्ये पळताना दिसेल. त्यानंतर शेवाळ्याबांचा पाखऱ्या पाखऱ्या आपल्याला या मैदानात गट क्रमांक 10 आणि तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला सुंदर सुंदर बॉस आपल्याला गट क्रमांक 11 तास क्रमांक 2मध्ये 100% पळताना दिसणार आहे. त्यानंतर स्वर्गीय रणजित सर निंबाळकर आणि अभिजित भैया पवार यांचा सर्जा मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 12 तास क्रमांक 4. आणि त्यानंतर मित्रांनो दुसरी चिठ्ठी सर्जाच्या नावावर निघाली आहे गट क्रमांक 41 आणि तास क्रमांक 3मध्ये. तर आपल्याला वेगाचा शेवट सर्जा 100% गट क्रमांक 12 आणि तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसेल. तर यानंतर सर्वांचा लाडका बिंजोरचा बादशाह मथुरच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे. पण मित्रांनो मथुर आज या मैदानात पळणार नाही. तर मथुरच्या धावण्याचा अर्जुन 1001 आपल्याला गट क्रमांक 12 तास क्रमांक 8मध्ये पळताना दिसेल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या आणबानच्या लखन लखन आपल्याला गट क्रमांक 13 तास क्रमांक 2मध्ये पळताना दिसेल. आणि त्यानंतर कोकट्याच्या नावावर दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 15 तास क्रमांक 6मध्ये. त्यानंतर कबाली 4x4 Kabali 4x4 आपल्याला मित्रांनो गट क्रमांक 25 तास क्रमांक 6मध्ये पळताना दिसू शकतो. त्यानंतर मुरुमकरांचा सुंदर सुंदर आपल्याला गट क्रमांक 28 तास क्रमांक 8मध्ये पळताना दिसेल. त्यानंतर उर्मिलता यांचा अर्जुन आपल्याला गट क्रमांक 31 तास क्रमांक 5मध्ये पळताना दिसेल. अर्जुन नाही पळला तर आपल्याला कंदूरचा राजा पळताना दिसेल या मैदानात. त्यानंतर विठ्ठलांचा तेज आपल्याला या मैदानात गट क्रमांक 35 तास क्रमांक 7मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर पिस्तूल आपल्याला या मैदानात गट क्रमांक 38 तास क्रमांक 5मध्ये पळताना दिसेल. त्यानंतर मथुरच्या नावावर दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 38 तास क्रमांक 6 वरती. त्यानंतर विठ्ठलांच्या तेजाच्या नावावर पण दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 39 तास क्रमांक 8 वरती. तर मित्रांनो तेज आपल्याला गट क्रमांक 35मध्ये पळताना दिसेल. तर त्यानंतर तेज नाव तिसरी चिठ्ठी मित्रांनो एक गट क्रमांक 41 आणि तास क्रमांक 4मध्ये निघाले आहे. त्यानंतर चित्रेच्या नावावर मित्रांनो एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 43 तास क्रमांक 2 वरती. भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर असणार आहे.
तर आपण पाहूया की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की रायफल 81 या चौधरवाडी मैदानात कोणत्या गटात पळणार आहे. तर रायफल आपल्याला या मैदानात गट क्रमांक 3 आणि तास क्रमांक 8मध्ये पळताना दिसेल. त्याच्यानंतर कॉकटेल उर्फ सुंदर कॉकटेल मित्रांनो आपल्याला आज या मैदानात गट क्रमांक 4 आणि तास क्रमांक 6मध्ये पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर शिरसवडीकरांचे रायफल रायफल आपल्याला या मैदानात गट क्रमांक 4 आणि तास क्रमांक 8मध्ये पळताना दिसेल. त्यानंतर शेवाळ्याबांचा पाखऱ्या पाखऱ्या आपल्याला या मैदानात गट क्रमांक 10 आणि तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसणार आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला सुंदर सुंदर बॉस आपल्याला गट क्रमांक 11 तास क्रमांक 2मध्ये 100% पळताना दिसणार आहे. त्यानंतर स्वर्गीय रणजित सर निंबाळकर आणि अभिजित भैया पवार यांचा सर्जा मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा मित्रांनो आपल्याला गट क्रमांक 12 तास क्रमांक 4 आणि त्यानंतर मित्रांनो दुसरी चिठ्ठी सर्जाच्या नावावर निघाली आहे गट क्रमांक 41 आणि तास क्रमांक 3मध्ये. तर आपल्याला वेगाचा शेवट सर्जा 100% गट क्रमांक 12 आणि तास क्रमांक 4मध्ये पळताना दिसेल. तर यानंतर सर्वांचा लाडका बिंजोरचा बादशाह मथुरच्या नावावर एक चिठ्ठी निघाली आहे. पण मित्रांनो मथुर आज या मैदानात पळणार नाही. तर मथुरच्या धावणीचा अर्जुन 1001 आपल्याला गट क्रमांक 12 तास क्रमांक 8मध्ये पळताना दिसेल. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरच्या आणबान लखन लखन आपल्याला गट क्रमांक 13 तास क्रमांक 2मध्ये पळताना दिसेल. आणि त्यानंतर कोकट्याच्या नावावर दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 15 तास क्रमांक 6मध्ये. त्यानंतर कबाली 4x4 Kabali 4x4 आपल्याला मित्रांनो गट क्रमांक 25 तास क्रमांक 6मध्ये पळताना दिसू शकतो. त्यानंतर मुरुमकरांचा सुंदर सुंदर आपल्याला गट क्रमांक 28 तास क्रमांक 8मध्ये पळताना दिसेल. त्यानंतर उर्मिलता यांचा अर्जुन आपल्याला गट क्रमांक 31 तास क्रमांक 5मध्ये पळताना दिसेल. अर्जुन नाही पळला तर आपल्याला कंदूरचा राजा पळताना दिसेल या मैदानात. त्यानंतर विठ्ठलांचा तेज आपल्याला या मैदानात गट क्रमांक 35 तास क्रमांक 7मध्ये पळताना दिसणार आहे. त्यानंतर पिस्तूल आपल्याला या मैदानात गट क्रमांक 38 तास क्रमांक 5मध्ये पळताना दिसेल. त्यानंतर मथुरच्या नावावर दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 38 तास क्रमांक 6 वरती. त्यानंतर विठ्ठलांच्या तेजाच्या नावावर पण दुसरी चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 39 तास क्रमांक 8 वरती. तर मित्रांनो तेज आपल्याला गट क्रमांक 35मध्ये पळताना दिसेल. तर त्यानंतर तेज नाव तिसरी चिठ्ठी मित्रांनो एक गट क्रमांक 41 आणि तास क्रमांक 4मध्ये निघाले आहे. त्यानंतर चित्रेच्या नावावर मित्रांनो एक चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 43 तास क्रमांक 2 वरती. आणि पाखरेच्या नावावर दुसरी चिठ्ठी गट क्रमांक 44 तास क्रमांक 2वरती. तर आता सर्वांनी प्रश्न पडला असेल की बकासूरच्या नावावर या मैदानात एक पण चिठ्ठी निघाली नाही. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला काही वेळेस या मैदानात पळताना नाही दिसू शकत, कारण मित्रांनो अंगापूरला पण आज मैदान होत आहे, त्या मैदानात आपल्याला बकासूर पळताना दिसू शकतो. मित्रांनो, आज चौधरवाडी येथे भव्य दिव्य असं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे आणि या मैदानाचे लाईव्ह प्रक्षेपण STC live या यूट्यूब चॅनलवर असणार आहे. तर आपण पाहूया की या मैदानात काही नामांकित नंदी नक्की कोणत्या गटात पळणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण पाहूया की रायफल 81 या चौधरवाडी मैदानात कोणत्या गटात पळणार आहे. तर रायफल आपल्याला या मैदानात गट क्रमांक 3 आणि तास क्रमांक 8मध्ये पळताना दिसेल. त्याच्यानंतर कॉकटेल उर्फ सुंदर कॉकटेल मित्रांनो आपल्याला आज या मैदानात गट क्रमांक 4 आणि तास क्रमांक 6मध्ये पळताना दिसणार आहे. आणि त्यानंतर शिरसवडीकरांचे रायफल आपल्याला या मैदानात गट क्रमांक 4 आणि तास क्रमांक